Good afternoon सर्वांना, गुड आफ्टरनून. चला मित्रांनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत ओके येत असेल मला एकदा कमेंट करा. आपण सुरुवात करतो आपल्या सेशनला. गुड आफ्टरनून सर्वांना, गुड आफ्टरनून. मित्रांनो, माझा ऑडिओ आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत ओके असेल तर मला एकदा कमेंट करा. आपण सुरुवात करतोय. चला मित्रांनो, RRB NTPCच्या सर्व जाहिराती तुमच्या आता येऊन गेलेल्या आहेत. ग्रॅज्युएट लेव्हलची जाहिरात 8113 पदांची मित्रांनो मागे तुमची येऊन गेले. त्याचे 14 सप्टेंबर पासून तुमचे फॉर्म भरायला सुरुवात केली. काही हॅलो हॅलो मित्रांनो, माझा ऑडिओ व्हिडिओ तुमच्यापर्यंत ओके आहे का? मला फक्त एकदा खात्री करा. माझा ऑडिओ आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत ओके आहे का बाळांनो? मला कमेंट करा बरं एकदा, म्हणजे मी सुरुवात करतोय. बरं चला, सगळं ओके, बरं चांगली गोष्ट आहे. मित्रांनो बघा, मी तुम्हाला बोलत होतो की काल तुमची रेल्वे TC ची सुद्धा मित्रांनो जाहिरात आलेली, 3445 पद तुमची मित्रांनो रेल्वे TC ची आहेत बघा. आणि मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला सगळ्या लेकरांना, महाराष्ट्रातील भारतातील सगळ्या लेकरांना मी एक शब्द देतो मित्रांनो. या ज्या तुमच्या दोन्ही मिळून या RRB NTPCच्या 11,558 ज्या जागा आहेत मित्रांनो, या जागांमध्ये खात्रीशीररित्या मी सांगतो मित्रांनो, या जागा तुमच्या 20,000 प्लस 100% होणार आहेत. कारण की मित्रांनो, रेल्वेचा जर आपण इतिहास बघितला तर रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड म्हणजे RRB हे भारतातलं सर्वात जास्त रोजगार देणारं रिक्रुटमेंट बोर्ड आहे मित्रांनो. त्यामुळे एवढ्या कमी वॅकन्सी तर येऊ शकत नाही मित्रांनो. याच्यामध्ये तुमची जेव्हा CBT 1 होईल त्याच्याच अगोदर ही जाहिरात पुन्हा सुधारित होईल, वॅकन्सीमध्ये याच्यामध्ये वाढ होतील. ओके, मी म्हणतो रेल्वे TCच्या जवळपास 8,500 ते 9,000 जागा याच वर्षी भरणार रेल्वे TCच्या फक्त. आणि आपल्या ज्या ग्रॅज्युएट लेव्हलचे पद आहेत त्याच्या सुद्धा मित्रांनो जवळपास जागा ह्या 12,000 ते 13,000 होऊ शकतात. म्हणजे जवळपास 21-22 हजार दोन्ही मिळून तुमच्या या NTPCच्या ह्या वर्षी वॅकन्सी राहणार आहेत. मागे न्यूज पेपरला, आपल्या मराठी न्यूज पेपरला नव्हती बातमी, पण बऱ्याच हिंदी न्यूज पेपरला मित्रांनो या बातम्या होत्या आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी सुद्धा मागणी केलेली की जागांमध्ये वाढ झाली पाहिजे. मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओचा मेन उद्देश असा की काही लोकांनी आता RRB NTPC जी तुमची ग्रॅज्युएट लेवलची जी मागे जाहिरात आली होती 8113 पदांचं, त्याचा फॉर्म भरलेला आहे. मग आता आम्हाला हा सुद्धा फॉर्म भरता येणार का रेल्वे TCचा? का त्याच्याच मध्ये हे तुमचं एकाच फॉर्म मध्ये दोन्ही पदं असणार आहेत का? का वेगळा फॉर्म भरावा लागणार? वेगळा फॉर्म भरला तर परीक्षा कशी होणार, काय होणार, या संदर्भातले तुमच्या मनामध्ये ज्या काही शंका असेल मित्रांनो, दोन्ही पेपर तुम्हाला सोबत द्यावे लागतील का? पेपर स्वतंत्र होईल का? झोन एकच असला पाहिजे का? झोन तुमचे वेगवेगळे असले पाहिजे का? अशा भरपूर प्रश्न तुमच्या मित्रांनो मनामध्ये असणारे. प्रत्येक प्रश्नाचं वन स्टॉप सोल्युशन मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार. ओके, तुमचे काही डाऊट असेल मनामध्ये मित्रांनो, ते डाऊट सुद्धा शेवटच्या एक 5 मिनिटांमध्ये तुमच्या मनातले डाऊट सुद्धा मी या सेशनच्या माध्यमातून घेणार. ओके, येस, आपण सुरुवात करतोय बाळांनो सेशनला. माझा ऑडिओ व्हिडिओ सगळ्या गोष्टी आहेत. येस, टायपिंग, डॉक्युमेंट सगळं सांगणार बाबांनो. मी तुम्हाला एवढ्या 8-10 महिन्यापासून गायडन्स करतोय, इथून पुढे तुम्हाला सगळंच भेटेल. ओके, बरं मित्रांनो, मला सांगायचंय बघा, रेल्वे भरती RRB NTPC जी तुमची ग्रॅज्युएट लेवलची एक्झाम आहे, ओके, म्हणजे पदवी लेवलची मित्रांनो ही एक्झाम. ओके, याचे तुमचे 8113 पद आहेत आणि 12वीच्या लेवलवरती ओके 3445, ओके, असे तुमचे 11558 ह्या दोन्ही मिळून जागा आहेत. या दोन्ही जागांसाठी मित्रांनो आपण ही batch live plus record form मध्ये सुरू केली. याचे डेमो सेशन वगैरे तुम्हाला सगळे आपल्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो अवेलेबल आहेतच. ओके, येस, तर आता आपला जो मेन मुद्दा मित्रांनो आहे लक्षात ठेवा. त्या अगोदर कालची जाहिरात मी तुम्हाला एक 2 मिनिटांमध्ये सांगतो. बघा, 3445 तुमची कालची जाहिरात आहे. कालच्या जाहिरातीचं एक प्रमुख वैशिष्ट्य मित्रांनो असं याच्यामध्ये बघा की ह्या ज्या जागा आहेत मित्रांनो, ह्या तुमच्या कालच्या आल्या बघा, ह्या तुमच्या लेवल 3 आणि 2च्या जागा आहेत, लक्षात ठेवा. लेवल 3 आणि 2च्या जागा तुमच्या काल आलेल्या आहेत. यांचं जर आपण बेसिक बघितलं मित्रांनो, तुमचं या लेवल 2 मधल्यांचं बेसिक 19,900 आणि लेवल 3चं बेसिक 21,700 आहे. मग आता याच्यामध्ये आणि मागच्या याच्यामध्ये थोडासा फरक सांगू, लेवल बदललेले आहे तुमच्या. दुसरा मुद्दा, वयाचा क्रायटेरिया बदललेला आहे, लक्षात आहे. इथे ओपन वाला पोरगा म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये जो विद्यार्थी मोडतो तो 18 ते 33 वर्ष वयोगटापर्यंत फॉर्म भरू शकतो. जो विद्यार्थी ओबीसी मध्ये मोडतो तो 18 ते 36 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो. SC असेल, ST असेल, हे विद्यार्थी 18 ते 39 वर्ष वयोगटापर्यंत फॉर्म भरू शकतात. हा 3 वर्षाचा गॅप तुम्हाला 12वी लेवलच्या पदांमध्ये मित्रांनो लक्षात ठेवायचा आहे. ओके, चला, तर हे तुम्हाला लक्षात आले. याच्या सगळ्या मिळून जास्त वॅकन्सी ज्या तुमच्या मित्रांनो या लेवल 3 मधल्या पदाच्या 2022 वॅकन्सी आहेत. कमर्शियल कम तिकीट क्लर्क हे लेवल 3 मधलं तुमचं पद येतं मित्रांनो. ओके, याच्यामध्ये तुम्हाला आता सिलेक्शन प्रोसेस वगैरे त्या सगळ्या गोष्टी मी सांगतोच तुम्हाला. ओके, येस, मेन आता आपल्याला पहिला मुद्दा तुमच्या सगळ्या लोकांचा मित्रांनो एकच आहे की सर हे दोन्ही फॉर्म आम्हाला भरता येतील का? बघा, पहिला प्रश्न मी तुम्हाला घेतो मित्रांनो, दोन्ही फॉर्म भरता येतील का? दोन्ही फॉर्म भरता येतील का? तर याचं उत्तर आहे मित्रांनो येस. येस, तर तुम्ही दोन्हीच्या दोन्ही फॉर्म तुम्ही भरू शकता. तर लक्षात ठेवा, आता मी काय सांगतो, माझे मुद्दे नीट लक्षात ठेवा. दोन्हीच्या दोन्ही फॉर्म तुम्हाला भरता येणार आहेत. ओके, तुम्हाला आता मित्रांनो सपोज तुम्ही RRB मुंबईमध्ये फॉर्म भरला असेल अगोदर, बरोबर, RRB Mumbai region मध्ये तुम्ही फॉर्म भरला असेल आणि आता तुम्हाला RRB कोलकातामध्ये भरायचा असेल किंवा RRB तुम्हाला गुवाहाटीमध्ये भरायचा असेल, RRB तुम्ही अहमदाबादमध्ये भरायचा असेल, तर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे.
आणि लक्षात ठेवा, तुम्हाला आता फॉर्म स्वतंत्र आणि सेपरेट रित्या भरायचा आहे, एकच फॉर्म वरती चालणार नाही. तुम्ही जरी तो NTPC graduate लेवलचा फॉर्म भरला असेल त्याचा विषय संपलेला आहे आता. ओके, बरं, पण आता 12वी बेसवरचा लक्षात ठेवा, एक होता तुमचा पदवी लेवलचा, हा पण तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, आणि जो तुमचा 12वी लेवलचा आहे तो सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. पण दोन्ही फॉर्म तुम्हाला स्वतंत्र सेपरेट भरावे लागणार आहे. एकाच फॉर्म मध्ये एकाच वेळेला दोन्ही फॉर्म भरता येणार नाही, कारण दोन्हीच्या एक्झाम सुद्धा तुमच्या स्वतंत्र म्हणजे वेगवेगळ्या होणार आहेत. एकच एक्झाम दोघांची नाहीये मित्रांनो. हा महत्वाचा बदल तुम्ही सगळ्या लोकांनी लक्षात ठेवा. येस, OBC female वगैरे काय तुमचे डाऊट असतील मित्रांनो, 100% तुमचे सगळ्या लोकांचे डाऊट मी शेवटच्या 5 मिनिटांमध्ये घेईल. ओके, आता पहिले तुम्ही माझं ऐकून घ्या. माझं ऐकल्यानंतर जर तुमच्या मनात प्रश्नच निर्माण नाही राहिले पोरांनो, तर मग प्रश्न विचारण्याचा प्रश्न पडणार नाही. ओके, त्यामुळे पहिले माझं ऐका, मी काय सांगतो, एक 15 ते 20 मिनिटं ऐका, मी काय सांगतो ते बघा. पदवीचा फॉर्म तुम्ही भरला, आता 12वी लेवलचा तुम्हाला सुद्धा मित्रांनो फॉर्म भरता येणार आहे. ओके, हा मुद्दा तुमचा क्लिअर झाला. दुसरा मुद्दा, सर आता झोन चेंज झाले तर काय करावं लागेल? बघा, जर तुमचे झोन बदलले, सपोज तुम्ही मित्रांनो अगोदर मुंबईमध्ये फॉर्म भरलेला आहे, तर आता तुम्हाला मुंबईमध्येच फॉर्म भरावा लागेल का? तर असं काही नाही, तुम्हाला झोन सिलेक्शन करणं ही तुमच्या हातामध्ये, लक्षात ठेवा. तुम्ही झोन चेंज पण करू शकता, पण जो फॉर्म भरला गेला असेल त्याचा झोन आता बदलता येणार नाही. ओके, पण जो फॉर्म तुमचा आता 12वी लेवलचा जो फॉर्म आहे मित्रांनो, जी काल तुमची जाहिरात आलेली, त्यासाठी तुम्हाला झोन सिलेक्ट करता येईल, तुम्हाला पाहिजे ते झोन मध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. आता एक फॉर्म जर तुम्ही मुंबईमध्ये भरला तर दुसरा फॉर्म तुम्हाला अहमदाबादमध्ये भरता येऊ शकतो, कोलकातामध्ये भरता येऊ शकतो. तुमच्या आवडीच्या झोनमध्ये जिथे तुम्हाला वाटतं की आपण ह्या झोनमध्ये फॉर्म भरावा, त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म 100% भरू शकता. झोन कोणता निवडला पाहिजे, काय निवडला पाहिजे, त्या संदर्भात स्पेशल जाहिरात अजूनही वाचते, कारण जाहिरात जवळपास 80 पानांची जाहिरात आहे. त्या जाहिरातीचा पूर्ण अभ्यास करून मी तुम्हाला प्रत्येक प्रकारचे अपडेट मी तुम्हाला देतोय. आणि एक लक्षात ठेवा, आगाऊपणा करू नका पोरांनो, फॉर्म मी सांगितल्याविषयी कोणीही भरू नका, कारण मी फॉर्म भरण्याच्या पूर्ण स्टेप, डॉक्युमेंट्स काय काय लागतं, फोटो कसा पाहिजे, साईन कशी पाहिजे, कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे, कोणतं कोणतं कागदपत्र पाहिजे, या संदर्भात मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असतो. आता मी सांगितल्याशिवाय 12वी लेवलचा फॉर्म सुद्धा भरू नका. ओके, 2-4 दिवस जाऊ द्या मित्रांनो, मी सांगेल तुम्हाला स्वतंत्र व्हिडिओ घेईल फॉर्म कसा भरला पाहिजे ऑनलाईन, तेव्हाच तुम्ही फॉर्म भरा, आगाऊपणा उगाच करू नका, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यामुळे मग आता मी तुम्हाला काय सांगितलं मित्रांनो, झोन बदलला चालतं बघा, झोन आपण चेंज करू शकतो. अगोदर मुंबई होता, आता कोलकाता आपण घेऊ शकतो. दोन्ही फॉर्म आपल्याला स्वतंत्ररित्या मित्रांनो भरायचे आहेत, लक्षात ठेवा. NTPC graduate लेवलचा फॉर्म तुमचा स्वतंत्र आला, आता 12th लेवलचा फॉर्म तुम्हाला स्वतंत्र भरायचा आहे. तुमचे झोन बदलले काहीच प्रश्न नाही. मग आता मेन मुद्दा असा लक्षात ठेवा पोरांनो की सर परीक्षेचं काय, मग जर आम्ही दोन फॉर्म भरला मग परीक्षा आम्हाला एकच द्यावी लागणार की दोन दोन द्याव्या लागणार? तर मित्रांनो तुम्हाला परीक्षा तुमच्या वेगवेगळ्या होणार आहे, सेपरेट होणार. बघा तुमची पदवीची परीक्षा मित्रांनो, पदवीची परीक्षा ही स्वतंत्र होणार आहे आणि नंतर तुमची 12वीची परीक्षा ही स्वतंत्र होणार, लक्षात ठेवा. दोन्हींच्या परीक्षा दोन होतील, वेगवेगळ्या होतील, स्वतंत्र पेपर होतील, दोन्हींचे दोन स्वतंत्र ऍडमिट कार्ड तुम्हाला येणार आहेत मित्रांनो. याच्यामुळे तुम्हाला पदवी लेवलचे जरी पोरं असतील बघा, तुम्हाला याचे प्रश्न पदवी लेवलचे जे असतील, तुम्हाला जो तुमचा 12वी लेवलचा टीसीचा फॉर्म आहे त्याचे प्रश्न तुम्हाला मित्रांनो 12वी थोडीशी काठिण्य पातळीमध्ये थोडासा डिफरंट याच्यामध्ये येईल. पण परीक्षेचे टप्पे जर आपण बघितले CBT 1 आणि CBT 2 या दोन्हींना सिलेबस जर आपण बघितला NTPC ला, आता लक्षात ठेवा NTPC मध्ये मित्रांनो बघा, NTPC मध्ये तुमच्या दोन प्रकारचे आहेत, एक म्हणजे तुमचं पदवी लेवलचं, दुसरं म्हणजे तुमचं 12वी लेवलचं. बघा याची एक्झाम तुमची वेगळी होणार, याची पण एक्झाम तुमची कशी होणार, वेगळी होणार. दोघांच्या एक्झाम वेगळ्या, दोघांचे फॉर्म सुद्धा कसे असणार तुमचे वेगळे असणार. याचे फॉर्म वेगळे भरायचे, याचे फॉर्म तुम्हाला वेगळे भरायचे. ओके, याची एक्झामची जी डेट असणार ती वेगळी असणार, याची एक्झाम डेट वेगळी असणार, याचं कट ऑफ वेगळं लागणार, याचं कट ऑफ वेगळं लागणार. दोन्ही या स्वतंत्र आणि वेगवेगळ्या परीक्षा आहेत. एक साधी सिंपल कन्सेप्ट डोक्यामध्ये ठेवा, दोन ह्या वेगवेगळ्या परीक्षा होणार आहेत, लक्षात ठेवा. ही एक तुमची पदवीच्या बेसवरती एक्झाम होणार आहे, एक तुमची 12वीच्या बेसवरती. बघा दोन्हींचे पेपर एकाच दिवशी आले तर काय करायचं, तर लक्षात ठेवा दोन्हींच्या परीक्षा सोबत होणार नाही, कारण दोघींना कंडक्ट करणारी आहे तुमची RRBच, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. दोन्ही एक्झाम तुमच्या एकाच दिवशी येणार नाहीत मित्रांनो, दोन्ही परीक्षा तुमच्या स्वतंत्र डेलाच असणार, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला असा मुद्दा त्यामध्ये मित्रांनो येणार नाही. परीक्षा दोन्हींच्या स्वतंत्र होतील, दोन्हींचे कट ऑफ स्वतंत्र लागतील. Okay, yes. आता एक मेन मुद्दा तुम्हाला सगळ्या लोकांना मला सांगायचं मित्रांनो, आता जे तुमचे 12वी लेवलवरती जे सध्या तुमचे फॉर्म आलेले आहेत लक्षात ठेवा, या फॉर्म भरायला घाई करू नका. मी सांगेल तुम्हाला एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल, फॉर्म भरताना आपण कोणता झोन सिलेक्ट करावा, महाराष्ट्रातल्या आपल्या लेकरांसाठी सर्वात सेफ झोन कोणता आहे. आता मागे तुम्ही कोणत्या झोन मध्ये फॉर्म भरला मी तुम्हाला सांगितलं, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं. ओके, पुन्हा मी सांगणार आहे. आता 12वी लेवलसाठी महिलांनी कोणता फॉर्म भरायचा, कोणत्या पोस्टसाठी प्रेफरन्स द्यायचा, कोणतं पद आपल्याला सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जरा हायलाइट सांगतो. याच्यामध्ये जर मित्रांनो आपण जर बघितलं तर लेवल 3 बघा, लेवल 3 हे जे पद मित्रांनो याच्यामध्ये सगळ्यात भारी पद आहे, कारण का याला पगार सुद्धा मित्रांनो कसा आहे तुमचा जास्त आहे.
काही लोकांचं म्हणणं, सर आमचं सिलेक्शन जर लेवल 2 ला झालं तर मग आम्ही आयुष्यभर लेवल 2 वरच काम करणार का? नाही. तुमचं लेवल 2 वरून लेवल 3 असेल, 4 असेल, 5 असेल, 6 असेल, असे तुमचे प्रमोशन सुद्धा मित्रांनो भविष्यामध्ये होत असतात. त्याच्यामुळे तुम्ही ज्या पदावरती लागला त्याच पदावर रिटायर तुम्ही होणार नाही. ओके, तुम्हाला मित्रांनो फक्त याच्यामध्ये स्टार्टिंगलाच तुम्हाला झोन सिलेक्शन सुद्धा महत्वाचं असतं. बघा कोणत्या झोनमध्ये किती जागा आहेत, किती फॉर्म येऊ शकतात, आपण कोणत्या झोनमध्ये नोकरी करू शकतो, आपण जर महिला उमेदवार असू तर आपण कोणता झोन सिलेक्ट केला पाहिजे, आपण कोणत्या पोस्टसाठी प्रेफरन्स दिलं पाहिजे, या संपूर्ण टेक्निकल गोष्टी मी तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरती मित्रांनो सांगत असतो. ओके, जर तुम्ही सगळे जर नवीन असाल कोणी तुमच्यापैकी तर याला सबस्क्राईब करून ठेवा, कारण याच्यावरती प्रत्येक प्रकारचं अपडेट मी तुम्हाला मित्रांनो महाराष्ट्रात पहिल्यांदा मी तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरती देत असतो. ओके, आता तुमचे काही प्रश्न असतील ते पण घेणार, फक्त 2 मिनिटं माझा ऐका. ओके, हा, तर याच्यामध्ये बघा कालच्या भरतीमध्ये बघा अजून एक 2-3 मुद्दे बघा. हा, याची सिलेक्शनची प्रोसेस कशी असणार बघा, लक्षात ठेवा. जे तुमचे मित्रांनो बघा पदवी लेवलचे 8113 पद आहेत, लक्षात ठेवा. ओके, याच्या 15 पट विद्यार्थी तुम्हाला CBT 2 साठी घेणार. जे तुमचे याचे 3500 विद्यार्थी आहेत, याच्या 15 पट विद्यार्थी CBT 2 साठी घेणार. दोन्हींचे एक्झाम. आता काही मुलांचं म्हणणं असेल की सर जे लोक पदवीसाठी पात्र आहेत, लक्षात ठेवा, पदवी ज्यांची झालेली ते हा पण फॉर्म भरणार आणि हा पण फॉर्म भरणार. कळालं मला काय म्हणायचंय? एक्झाम सेंटर कोणते असणार आपले बघा, जरी तुम्ही झोन मित्रांनो, जरी झोन तुम्ही कोलकाता निवडला तर तुम्हाला एक्झाम द्यायला कोलकाता जायची गरज नाही. बघा एक्झाम मोड हा तुमचा ऑनलाईन आहे, एक्झामचा मोड तुमचा ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे मित्रांनो आपण आपल्या महाराष्ट्रातलं सेंटर चूज करू शकतो. ओके, लक्षात ठेवा, झोन जरी तुमचा चेंज झाला तरी तुम्हाला दिल्लीला, भोपाळला, अहमदाबाद, गुवाहाटी, सुरत इकडे तिकडे तुम्हाला पेपर द्यायला जायची गरज नाही. तुम्ही ऑनलाईन तुमच्या जिल्ह्यामधून पेपर देऊ शकतात. आणि जर बघा तुम्ही झोन जर लांबचा निवडलेला असेल तर नोकरी करायला तुम्हाला त्या झोनमध्ये जावं लागणार आहे. हा पहिला प्रश्न आहे, लक्षात ठेवा. कारण जर तुम्ही कोलकाता झोन निवडला तुम्हाला जॉब कुठे भेटणार आहे? कोलकाता झोनमध्येच भेटणार आहे. हो, जर सपोज तुम्ही मुंबई झोन निवडला तर तुम्हाला नोकरी ही महाराष्ट्रामध्येच राहणार आहे. आणि सगळ्यात जास्त पदवी लेव्हलच्या जर जागा बघितल्या मित्रांनो आपण, त्या पदवी लेव्हलच्या जागा तुमच्या ह्या कोलकाता रिजनमध्ये जास्त आहेत, लक्षात ठेवा. आणि याच्या जर जागांचा आपण विचार केला, या ज्या तुमच्या 12वी लेव्हलच्या ज्या जागा आहेत याच्या सर्वात जागा जर जास्त आहेत मित्रांनो त्या तुमच्या बघा आपल्या या 699 जागा तुमच्या या मुंबई रिजनमध्ये सर्वात जास्त वॅकन्सी तुमच्या मुंबई रिजनमध्ये ह्या 12वी बेसवरती आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे रेल्वे टीसीच्या जास्तीत जास्त वॅकन्सी मुंबई रिजनमध्ये महाराष्ट्रामध्ये जॉब लोकेशन मिळण्याची पॉसिबिलिटी खूप जास्त आहे मित्रांनो. पॉसिबिलिटी म्हणण्यापेक्षा जर तुम्ही ह्या झोनमध्ये फॉर्म भरला नोकरी तुम्हाला ह्या झोनमध्येच भेटणार आहे. तुमच्या काही अशा ट्रान्सफर वगैरेचा भाग याच्यामध्ये नाहीये मित्रांनो. ओके, बट तुमचे काही वरिष्ठ पदावरती प्रमोशन वगैरे झाले तर तो तुमचा भाग वेगळा झाला, ठीक आहे. पण सध्या तरी तुमचं जॉब लोकेशन मित्रांनो ज्या झोनमध्ये तुम्ही फॉर्म भरला त्याच झोनमध्ये तुम्हाला नोकरी करावी लागणार, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणजे झोन सिलेक्शन करताना मित्रांनो मागचा पुढचा 4 वेळेस विचार करून आपण झोन सिलेक्ट केला पाहिजे. कॉम्पिटिशनचा पण विचार केला पाहिजे, कुठे जास्त फॉर्म येऊ शकतात, कुठे कमी फॉर्म येऊ शकतात, काय येऊ शकतात. येस, या संदर्भात बघा मी पूर्ण जाहिरातीचा अभ्यास माझा अजूनही सुरू आहे. मी तुम्हाला एका स्वतंत्र व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल झोन आपण कसा सिलेक्ट केला पाहिजे, फॉर्म आपण कसा भरला पाहिजे, कोणते कोणते कागदपत्र लागतात, पूर्ण प्रकारचे अपडेट तुम्हाला मी या प्लॅटफॉर्मवरती मित्रांनो देणार आहे. ओके, येस, आता तुमच्या मनामध्ये काही शंका असेल, एक 2-5 प्रॉब्लेम असेल तर मला नक्की तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. Okay, one by one by मी तुमच्या काही प्रश्नांची मित्रांनो उत्तर सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. येस, मला तत्पूर्वी मित्रांनो बघा, जे लेकरं आपल्या रेल्वे TC असेल बघा याची बॅच जॉईन करू इच्छितात, आपली बॅच मित्रांनो सोमवारपासून याची लेक्चर फक्त आणि फक्त ऍपमध्ये होणार आहे. सध्या आपण युट्यूबवरती डेमो सेशन 3 दिवस घेतले, आजच्या दिवस लास्ट डे तुमचा डेमो सेशनचा आहे. ओके, याची ऑफर आपण आज सुरू ठेवलेली, 1499 रुपये पहिल्या 200 लेकरांसाठी 25% ऑफ होता, पण आता 200चा आकडा क्रॉस काल परवा झालेला आहे. ठीक आहे, येस, चला मला सांगा बरं तुमचे काही प्रश्न असेल तर मी नक्की घेतो. ओके, एकच मिनिट, तुमचे काही डाऊट असेल मला नक्की कमेंट करा. सगळ्या लोकांनी मला तुमचे डाऊट कमेंट करा बाबांनो. सर माझ्याकडे सेंट्रलचं कास्ट आहे, मग मला सेंट्रलचं नॉन क्रिमिनल लागते का? तर हो बघा, तुम्हाला सेंट्रलचं कास्ट, सेंट्रलचं क्रिमिनल तुमच्याकडे पाहिजे. परंतु जर तुम्ही सेंट्रलचा फॉर्म भरता तर डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला सेंट्रलचे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ओके, ऑल पोस्ट साठी क्वालिफाईड असेल तर वेगळा फॉर्म भरायला लागेल. लक्षात, तुम्हाला सगळ्या पोस्टसाठी वेगळा फॉर्म भरायचा आणि 2 फॉर्म भरायचे. पदवी लेवलचा वेगळा फॉर्म आहे, 12वी लेवलचा वेगळा फॉर्म आहे. 12वी साठी CBT 2 आणि CBT दोन्ही असेल का? तर हो, दोन्ही परीक्षा, 12वी साठी पण दोन्ही परीक्षा, CBT 1, CBT 2 आणि पदवीसाठी सुद्धा दोन्ही परीक्षा तुमच्या आहेत. एक्झाम कधी असेल अंदाजे? एक्झाम तुमची साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये होण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे. म्हणजे तुम्हाला आजपासून 3 ते 3.5 महिन्याचा वेळ तुम्हाला 100% भेटतो. बॅच welcome kit काय? तुम्ही बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला कळणार बॅच welcome kit काय. आपला एक नंबर दिलाय, त्याच्यावर कॉल करून माहिती घेऊ शकतात. ओके, हा, सेंट्रल नॉन क्रिमिनल नसते ना, तर बघा तुम्ही तुमच्या जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये जा पोरांनो, तुम्ही ज्या कोणत्या प्रवर्गामध्ये आहात त्याच्यावर तुमचं डिपेंड येते. ठीक आहे, हँडिकॅप विषयी माहिती सांगा. ओके बाळा, हँडिकॅप साठी मित्रा वयाचं लिमिट थोडंसं जास्त आहे. एक्झाम वगैरे मित्रा तुझा सेम टायमिंग आहे, फक्त तुला 90 मिनिटाच्या ऐवजी मित्रा 2 तास एक्झाम साठी असणार आहे. एक्झाम टू हँडिकॅप मध्ये आता कोणत्या याच्या प्रकार तुझं हँडिकॅप मित्रा डिपेंड त्याच्या वॅकन्सी, त्याचा झोन वगैरे काय जाहिरात पाहिल्यावर तुला कळणार आहे. ओके, येस, सेंट्रल कास्ट नसेल फॉर्म भरता येत नाही का? सेंट्रलचं कास्ट नसेल तर फॉर्म भरता येणार नाही. ग्रॅज्युएशनचे फॉर्म भरले तर 12 बेस साठी वेगळं अकाउंट क्रिएट, बघा अकाउंट वेगळं क्रिएट करायची गरज नाही. जर तुम्ही पदवी लेवल साठी अकाउंट क्रिएट केलं असेल तर आता स्वतंत्र अकाउंट तयार करण्याची गरज नाही, त्याच अकाउंट मधून आपण फॉर्म स्वतंत्र भरू शकतो.
12वीसाठी पण सिलेबस सेम आहे का? सिलेबस 12वीसाठी पदवीसाठी दोन्हीसाठी सेम आहे. ओके, CBT 1 आणि 2 एकाच दिवशी होणार आहेत का नाही? तर CBT 1 आणि 2 ह्या 1 आणि 2, CBT 1 आणि CBT 2 या दोन्ही वेगवेगळ्या डेला असतील. यांच्यामध्ये साधारणतः 2, 2.5, 3 महिन्यांचा गॅप राहतो. पहिले CBT 1 ही प्रिलियम सारखी असते, CBT 2 ही तुमची मित्रांनो मेन सारखी असते. जे लोक CBT 1 pass होतात त्यांना CBT 2 देता येत असते. हो हो हो, असतं रे बाळा. 12वीवर 2 पोस्ट साठी फॉर्म, 12वीवरती 2 पोस्ट नाही, सगळ्या पोस्ट साठी फॉर्म भरता. 12वीवर तुम्हाला 4 पोस्ट साठी फॉर्म भरता येणार, पदवीवर तुम्हाला 4 पोस्ट साठी फॉर्म भरता येणार. ओके, बॅच मध्ये ऑल सब्जेक्ट असेल की ओनली मॅथ? बॅच म्हणजे सर्व विषय तुम्हाला भेटणार आहेत. ओके, मॅथ्स मी फक्त तुम्हाला शिकवणार आहे बॅच मध्ये. माझे डेमो सेशन, प्रतीक सरांचे डेमो सेशन तुम्ही बघू शकता. बॅच मध्ये ऑल सब्जेक्ट होतील. यस यस रुपाली ताई, यस वैभव मित्रा भरू शकतो फॉर्म. काय जीके साठी कोणते मराठी बुक चांगले बघा, लुसेंटचं बुक तुम्ही सध्या फॉलो करा. यस सर, SC कॅटेगरीला सुद्धा सेंट्रल सर्टिफिकेट लागतं का? हो, काढा तुमचं काढा. CBT 1 2 एकाच दिवशी होणार आहे का? नाही रे बाबा, वेगवेगळ्या डेला तुमची एक्झाम असणार आहे. एक व्यक्ती किती फॉर्म भरू शकतो? एक व्यक्ती एकच फॉर्म भरू शकतो. पदवीचा एक स्वतंत्र भरू शकतो, 12वीचा एक. तुम्हाला वेगवेगळ्या झोनमध्ये अनेक फॉर्म भरता येणार नाही, तुम्हाला कोणत्या तरी एकाच झोनमध्ये फॉर्म भरता येणार आहे, लक्षात ठेवा. पोस्टचा प्रेफरन्स सांगेल, त्याच्या पोस्टचा प्रेफरन्स फॉर्म कसा भरायचा त्याच्यावर स्वतंत्र मी तुम्हाला बोलेल. क्लासचा नंबर लागत नाहीये काल, तुमचा नंबर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला कॉल टीमचा 100% येऊन जाईल. ठीक आहे, मग टीम तुम्हाला क्लास तुम्हाला कॉल करेल. सांगा ओव्हरऑल प्रोसेस किती मंथची चालते? आता सध्या तुम्हाला हे फॉर्म भरायला तुमचं एक साधारणतः 1 महिना वेळ जाईल याच्यामध्ये, नंतर 2 महिन्यात याचे एक्झाम सुरू होतील. CBT 1 1 महिना CBT 1 चालेल, त्याचा निकाल, नंतर CBT 2, असा साधारणतः तुम्हाला 6 ते 7 महिन्याचा याच्यामध्ये पूर्ण काळ तुमचा आहे. Okay, yes. Books कोणते घ्यावे वगैरे बघा, त्याच्यात तुम्हाला मी सांगेल, बॅच मध्ये पण ते बोलतो मी तुम्हाला. आणि सध्या मी तुम्हाला जीके ला सांगितलं आणि मॅथ्स तुम्हाला क्लासच्या नोट्स तुम्हाला सफिशियंट आहेत. किती फॉर्म भरू शकतो? फॉर्म तुम्ही एकाच झोनमध्ये भरू शकता, कोणत्या तरी एकाच झोनमध्ये फॉर्म भरू शकता. टायपिंग कंपल्सरी आहे का नाही? टायपिंग कंपल्सरी नाही बाबांनो. ओके, CBT साठी नवीन बॅच घ्यावी लागणार का नाही? एकाच बॅच मध्ये, ही जी आपली बॅच आहे बघा, ही जी आपली बॅच आहे, याच बॅच मध्ये तुमची CBT 1 आणि CBT 2 दोन्हींची तयारी याच बॅच मध्ये होणार आहे. 12वी बेसवरची पण तयारी आणि पदवी लेवलची पण तयारी याच बॅच मध्ये होणार, लक्षात ठेवा. बॅच वेगळी घ्यायची गरज नाही. CBT 1 ला पण ही बॅच आहे, CBT 2 ला पण ही बॅच आहे, पदवी लेवलला पण हीच बॅच आहे आणि 12वी लेवलला पण हीच बॅच आहे. ओके, बॅच एक, परीक्षा अनेक.
दोन पेपर आहे का सर याला? हो, दोन पेपर याला सुद्धा बाबा. ओके, अदर स्टेटचे मुलं असतील का सर या एक्झाम मध्ये? कारण कॉम्पिटिशन हार्ड होईल मग. लक्षात ठेवा, मुलांना चॉईस ओपन आहे. आपण पण अदर स्टेटमध्ये जाऊ शकतो आणि अदर स्टेटची मुलं पण आपल्याकडे येऊ शकतात, असं काही नाही. कोणीही कुठेही फॉर्म भरू शकतो, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. हा, ज्यांनी फीस भरली, फॉर्म बॅच जॉईन केली, त्यांचे लेक्चर सोमवारपासून आपल्या ऍपमध्ये होतील. ऍपमध्ये तुम्हाला बॅचचं शेड्यूल, टाइम टेबल सगळ्या गोष्टी येऊन जातील. ओके, यस मित्रांनो, तुमचे भरपूर प्रश्न असेल अजून सुद्धा नक्की ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये प्रश्न तुमचे टाका. तुमचे जे जे मनामध्ये प्रश्न असतील ते नक्की टाका कमेंट बॉक्समध्ये, कारण त्याच्यावरती व्हिडिओच्या माध्यमातून मी नक्की तुम्हाला उत्तर देणार आहे. ओके, भेटूयात मित्रांनो पुढच्या एका आपण नवीन छान व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.